काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते. तर असं का करताय तुम्ही? सरकारला वेळ का देत नाहीये? अधिवेशन घेऊन आम्ही आधी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं सरकार म्हणतंय, परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
7 महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचं असतं? याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकाने वेळ दिला नसला तर एखादा मला दाखवा.
काल तर मुख्यमंत्र्यांनी हेही म्हटलं की आम्ही सर्टिफिकेट्स वाटायला सुरुवात केलेली आहे, परंतु आंदोलनकर्त्यांनी पण आवाहन करावं लोकांना की त्यांनी त्यांची कागदपत्र द्यावी, तिथे जाऊन त्यांनी नोंदी बघाव्या. तुम्ही लोकांना काही आवाहन कराल का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्र मिळतात त्यांनी पुढे जाऊन अर्ज करावे, ते जाऊन बघावे?
असं उलट नसतं. ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात. जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही डांबरी केली आणि आम्हाला मतदान करा. तसं गावात तुम्हाला सापडलेल्या 54 लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात, तेव्हा लोकांना माहित होतं मग ही नोंद सापडली. ती मोडी लिपी वाचते होती का गोरगरीब लोकांना? हे सरकारचं काम आहे, त्यांना ते करावं लागतं. अर्ज द्यायला लोक तयार आहेत.
काल विभागीय आयुक्त आणि कलेक्टर आले होते औरंगाबादचे, तर तुम्ही नेमक्या कोणत्या दुरुस्ती त्यांना सांगितलेल्या आहेत आणि नेमकी काय चर्चा झाली?
कुणबी प्रमाणपत्रावरून सध्या
दुरुस्त्या नाही, तेच आता जे सांगितलं तेच. 54 लाख नोंदी तुम्ही सापडल्यात, तुम्ही घोषणा केली, ते प्रमाणपत्र वितरित का केले नाही हे आमचं म्हणणं होतं. आणि त्या परिवारांना, त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही? आणि तुम्ही जो शब्द घेतला होता उपोषण सोडताना, 7 मंत्री सचिव होते, कलेक्टर होते, विभागीय आयुक्त होते, मंत्री होते, आमदार होते, त्याच्यात जजेस होते, गायकवाड कमिशनचे अध्यक्ष पण होते. म्हणजे जे कायदाच बनवतो असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं तज्ञ आलं होतं, त्यांनी घेतलेल्या सगळ्या सोयऱ्यांच्या शब्दाचा व ठिकून करा हे म्हणणं आहे आमचं.
सर्वोच्च न्यायालयात जी क्युरेटिव्ह पिटिशन आहे, सर्वोच्च न्यायालयात जी क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाजूनं अनिश्चित अशा स्वरूपाच्या मागण्या करता ज्याला कायदेशीर चौकट नसते कुठली.
एक एक एक.
तर तुम्ही हे खोटं ठरवण्यासाठी काही कायदेशीर मार्गानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जे क्युरेटिव्ह पिटिशन सुरू आहे त्याच्यामध्ये तुमची बाजू मांडणार आहात का किंवा तुम्ही पार्टी होणार आहात का?
कायदेशीर बाजू मांडत नाही हेच चुकीचं आहे. भारत देशात जे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलं, कोणाची नोंद नाही. एकतर नोंद शासकीय असावं लागते किंवा ती जमात मागास सिद्ध असावी लागते. मराठा या दोन्हीमध्ये पण गायकवाड कमिशन ते रद्द झालं ते भाग वेगळा, पण मागास सिद्ध केलं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या 54 लाख नोंदी आरक्षणाच्या सापडल्या. या अगोदर भारत देशात कोणाच्या सापडल्या नाही. मग ओबीसी आरक्षणात घेणं हे सरकारचं क्रम प्राप्त आहे. मग आमच्या नोंदी सापडलेल्या असून आम्ही घ्या म्हणतो, हे कायद्याला सोडून आहे का?
नाही नाही.
नाही, आज सुनावणी आहे क्युरेटिव्ह पिटिशनवर, आज सुनावणी आहे.
एक पण त्याच्या
काय त्या अपेक्षा आहेत आपल्याला आणि या सुनावणीबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांगलं व्हावं, देव करो, ती सुनावणी ओपन कोर्टात घेण्यात यावी तरच ते आरक्षण टिकू शकतं. ते जर त्याची हिअरिंग जर चेंबरला झाली तर फक्त निकाल वाचला जाईल. ज्या माननीय न्यायालयाने त्यावेळेस त्रुटी भरून काढायची सांगितलं होतं. त्यासाठी भोसले साहेबांच्या समितीने त्रुटी भरल्या होत्या. तो अहवाल वाचन झाला पाहिजे आणि गायकवाड कमिशनचा सगळा आयोग वाचन झाला पाहिजे तरच ते आरक्षण टिकेल. परंतु इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतो 50% वर गेलं तर टिकत नाही, पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावं लागते. त्यापेक्षा मराठ्यांचे जर ओबीसी नोंदी सापडल्या तर मराठ्यांना ओबीसी
साधारण सर्वोच्च न्यायालयाचे
नाही, आज क्युरेटिव्ह पिटिशन एक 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 क्युरेटिव्ह पिटिशन जर या
ओबीसी पण मोर्चा निघणार आहे. बबनराव तुम्ही
रेकॉर्ड जर बघितलं,
ठिकाणी ओपन कोर्टामध्ये सुनावणी झाली तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, जर न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं तर?
मोर्चाला विरोध म्हणून
त्याला जोडून प्रश्न आहे आणखी, ज्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचं बेंच बसलेलं आहे आणि केस लॉ झालेला आहे, म्हणजे मोठं बेंच बसून निकाल जे आहेत ते कायदा म्हणून कन्सिडर केले जातात, अशा केसेसमध्ये क्युरेटिव्ह पिटिशन जरी झालंय तरी आतापर्यंत एकाही खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं मूळ निकालाचा वेगळा निकाल दिलेला नाही. याचा अर्थ यापूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे मराठा समाजाला 50% आतमध्ये आरक्षण देता येणार नाही, तो त्याचा साधारण क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही, असं अनेक कायदेशीर कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी, प्लॅन बी तुमच्याकडे तयार आहे?
तेच मी प्रत्येक वेळेस आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतो की ते टिकणारच नाहीये. तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसी नोंदी सापडल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे, तो कायदा पारित करा, हेच म्हणतो आम्ही. पुन्हा पुन्हा तेच खेटे
याला
क्युरेटिव्ह
मारण्यापेक्षा
विरोध जो आहे, याला विरोध
टिकणार नाही.
आता ते सरकारनं स्पष्ट करायला पाहिजे.
होतोय ओबीसी संघटनांकडून.
आम्ही त्यांना 1.5 महिन्यापासून विचारतोय,
ओबीसी संघटनाकडून विरोध होतोय. बबनराव तायवाडे म्हणले की जर जरांगे मुंबईत मोर्चा काढत असेल तर आम्ही मुंबई बंद करू. मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चाने दिलं जातंय. तर कसं बघताय तुम्ही सरकारला? मग समाजाला वेठीस कोण धरतंय?
आम्हाला मुंबई बंद पाडा धडक चालवतो आम्ही. ते मुंबई बंद पाडायला यायला त्यांनी यावं, आम्ही मागणीसाठी चाललोय.
नाही, समाजाला वेठीस कोण धरतंय? मग मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चाने मिळणार असेल तर समाजाला वेठीस कोण धरतंय?
एक लेजिटिमेट मुद्दा असा आहे की तुम्ही आता पुण्यामध्ये आलात, 40 लाख लोकसंख्येचं हे शहर तसं स्टँड स्टील झालं. तुम्ही येणार, तुमच्यासोबत लाखो लोक येणार, गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती येणार, सगळ्या शहरामध्ये धाकधूक आहे, रोजचे रुटीन ज्यांचे कामाला जायचे, शाळांना जायचे, सगळे डिस्टर्ब झालेले. पुण्याच्या बाबतीमध्ये हे घडतंय कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलंय तुम्हाला. आता तुम्ही जेव्हा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी बिकट असेल. त्याच्यामुळं एका अर्थानं राज्य जे आहे ते राज्यच स्टँड स्टील झाल्यासारखा तशी परिस्थिती आहे. लोक जे आहेत ते वेठीला धरले जात आहेत का या मोर्चामुळे, असं तुम्हाला वाटतंय का? याचं कारण सर्वसामान्य ज्यांचा थेटपणे मोर्चाशी फार संपर्क नसतो, समल होत आहेत, अशी परिस्थिती सध्या आहे.
रोजचं जगणं सोयीचं व्हावं यासाठीच आम्ही मुंबईला चाललोय.
वैभव शॉर्ट.
त्यांना आरक्षण मिळावं, त्यांचे मुलंही मोठे व्हावे, कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही, शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत, गरीब, नोकरदार, व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे. आणि आम्ही एक दिवसापुरता चाललोय, तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरता चाललोय. तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आहे. तुम्हाला 100 रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचे, आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललो नाही, तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो. उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे, कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो, आम्ही रोज बसण्यासाठी नाही आलो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.